लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
यवतमाळच्या उमरखेड येथे दिव्यांग धोरण 2018नुसार नगरपरिषद स्व उत्पन्नाच्या 5% निधीचा उपयोग दिव्यांग बांधवांच्या कल्याणासाठी केला पाहिजे, या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्ष आणि दिव्यांग क्रांती आंदोलनाच्या वतीने उमरखेड नगर परिषदेसमोर लोटांगण आंदोलन करण्यात आले. मुसळधार पावसात सलग 4 तास चाललेल्या या आंदोलनात संजय गांधी चौक ते नगर परिषद कार्यालयापर्यंत लोटांगण करत दिव्यांग बांधवांनी आपला रोष व्यक्त केला. 2018 पासूनच्या निधीचा योग्य विनियोग झाला नसल्याचा आरोप करत प्रशासन फक्त तोंड दाखले उत्तर देत असल्याचा आरोपही आंदोलकांनी केला. नगर परिषदेकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनात शहर प्रमुख राहुल मोहितवार, तालुका प्रमुख सय्यद माजिद, रवी जाधव, प्रदीप आडे, सचिव श्याम चेके, प्रजेश खंदारे, रघुनाथ खंदारे, प्रेम रुडे, इरफान, नेमीचंद चव्हाण आदी कार्यकर्ते आणि दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
मी शेख इरफान, उमरखेड येथील रहिवासी असून 50% अपंग आहे. शासन निर्णय 2018नुसार आमचा दिव्यांग निधी नगर परिषदेच्या स्व उत्पन्नाच्या 5% मिळावा, याकरिता आम्ही भर पावसामध्ये लोटांगण आंदोलन करत आहोत आणि यानंतर पुढील आंदोलन हे आमची राहुलभाऊ ठरवतील त्या दिशेने होईल.
आज भर पावसात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उमरखेड शहरातील सर्व दिव्यांग बांधवांना त्यांचा हक्काचा निधी मिळावा याकरिता नगर परिषदेमध्ये लोटांगण आंदोलन करण्यात येत आहे. जो दिव्यांग धोरण 2018नुसार दिव्यांग बांधवांना स्व उत्पन्नाच्या, नगर परिषदेच्या स्व उत्पन्नाच्या 5% दिव्यांग बांधवांना त्यांचा हक्काचा निधी मिळायला पाहिजे. पण 2018पासून आजपर्यंत नगर परिषद उमरखेड करून तुटपुंजी रक्कम ही त्यांच्या खात्यात टाकून त्यांना देऊन हे त्यांना दिव्यांगांच्या तोंडाला पाण्या पुसण्याचं काम नगर परिषदेकडून होत आहे. आम्ही नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना आज भर पावसात लोटांगण घालत आहोत. त्यांना साष्टांग नमस्कार करून सांगत आहोत की साहेब, जागृत होऊन आमची तात्काळ आमच्या दिव्यांग बांधवांचा हक्काचा निधी आमच्या दिव्यांग बांधवांच्या खात्यात वर्ग करावा, अन्यथा आज आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि महात्मा गांधीजींच्या मार्गाने आज आंदोलन करत आहोत. विसरू नका, आम्ही भगतसिंगाच्याही रक्ताचे अनुयायी आहोत. यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे तीव्र आंदोलन होईल आणि ह्या सर्व आंदोलनाची तीव्रता एवढी असेल की ते मुख्याधिकारी यापुढे तुम्ही सोचू बी शकणार नाही, एवढी तीव्र असेल.
रिपब्लिकन वार्तासाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.